काल आपल्याला न्यूज कळली की अठ्ठावीस तारखेपासून रजिस्ट्रेशन म्हणजेच ॲडमिशन प्रोसेस सुरू होणार आहे आणि त्याची रजिस्ट्रेशनची लिंक जी आहे ती आजपासून ओपन होणार आहे. रजिस्ट्रेशन सुरू झालेले आहेत दोन हजार पंचवीसच्या engineering admission साठीचे. हे ॲडमिशन जे आहे ते कॅप थ्रू होणार आहे. याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी जे काही ब्राउशर आलेलं त्या ब्राउशरमध्ये कॅन्डिडेट टाईप्स कोणकोणते असतात, कोणकोणते डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहेत, कोणकोणते रिझर्वेशन्स आहेत हे डिस्कस केलेलं आहे. तो तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. ओके, आत्ता ज्या या व्हिडिओमध्ये मी रजिस्ट्रेशन कसं करायचं आहे हे एक्सप्लेन करणार आहे. नमस्कार, मी Salunkhe sir, Salunkhe sir केमिस्ट्रीमध्ये आपलं स्वागत आहे. तुम्ही चॅनेलला भरभरून प्रतिसाद देत आहात. दरवेळी मी हे सांगतो, व्हिडिओज तुम्ही पाहताय पण लाईक्स कमी येत आहेत. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही लाईक करा. इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ आहे. अशा विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा की ज्यांना M H T C E T दोन हजार पंचवीसच्या नंतर काय करायचं, रजिस्ट्रेशन कसं करायचं. तुम्ही तुमच्याकडे एक मोबाईल असेल, अँड्रॉइड मोबाईल असेल आणि अँड्रॉइड मोबाईलवर इंटरनेट असेल तरीही रजिस्ट्रेशन हे करू शकता. ओके, आणि एफ सी सेंटर आहेच तुमच्या मदतीसाठी. तुमच्या डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनसाठी तुम्ही एफ सी सेंटरमध्ये जाऊ शकता. जवळपास जेवढे engineering colleges आहेत जवळपास, तर ते एफ सी सेंटरसुद्धा जवळपास आहेतच ते. म्हणून तुमच्या एरियामध्ये कोणता एफ सी सेंटर आहे ती लिस्ट या महा C E T dot O R जीच्या वेबसाईटवर काही दिवसातच म्हणजे एक दोन दिवसातच अपलोड होईल. म्हणजे तुम्हाला जेव्हा डॉक्युमेंट व्हेरीफाय करायचे आहेत तेव्हा त्या एफ सी सेंटरमध्ये जाऊन ते डॉक्युमेंट तुम्ही ऑफलाईन व्हेरीफाय करू शकता. ऑनलाईन व्हेरिफिकेशन आहे आणि ऑफलाईन व्हेरिफिकेशन सुद्धा आहे. ठीक आहे, आता या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की रजिस्ट्रेशन कसं करायचं. आपण नेहमीप्रमाणे C E T cell dot Maha C E T dot O R जीच्या वेबसाईटवर गेलेलो आहे. इथे कॅपमध्ये two thousand twenty five two thousand twenty six पंचवीस सव्वीस या लिंकवर क्लिक करायचं, पुढे पोहोचू. ठीक आहे, त्यामध्ये इथे अंडर ग्रॅज्युएट कोर्सेसमध्ये बी ई बी टेक न्यू पहा, इथे फ्लॅश होतं हे न्यू, त्यामध्ये जायचं आहे. पुढची वेबसाईट ओपन होईल. ह्या वेबसाईटचे काही पार्ट्स आहेत, home, important dates, notification, news, download आणि कॉन्टॅक्ट अस. आणि इथे अशी काही रनिंग न्यूज आलेली आहे. Verification of application form, P scrutiny and E scrutiny. P means फिजिकल, ई म्हणजे ऑनलाईन, पी म्हणजे फिजिकल स्क्रुटिनी, ई म्हणजे online will be started from thirty June two thousand twenty five. Registration of application form has been started. म्हणजे कॅपसाठी कॅप राऊंड स्टार्ट झालेले आहेत. कॅप राऊंडच्या रजिस्ट्रेशनसाठी ॲडमिशनचा म्हणजे कॅप राऊंडसाठी रजिस्ट्रेशन सुरू झालेलं आहे. आता इथे होमवर आपण होमवर आहोत. त्यानंतर इम्पॉर्टंट डेट्स, मग इथे डेट्स येतात. ह्या सर्व इम्पॉर्टंट डेट्स या कालच्याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक्सप्लेन केलेले आहेत. कधीपर्यंत आपल्याला टाइम टेबल दिलेला आहे? सतरा जुलैपर्यंत टाइम टेबल दिलेला आहे त्यांनी की या या डेट्सला या या गोष्टी होणार आहेत. पुढे काय आलेलं आहे? नोटिफिकेशन. हे नोटिफिकेशन कालच मी तुम्हाला सांगितलेलं आहे. न्यूज, काही न्यूज असेल तर पहा. Verification of application form P scrutiny आणि E E scrutiny will be started from thirty June. Okay. Online registration for CAP application has been started. CAP ऍप्लिकेशनचं online registration सुरू झालेलं आहे. त्यापुढे डाउनलोड, डाउनलोड्समध्ये गेल्यानंतर इथे जे काही डाउनलोड्स असतील, आता पुढे अजून डाउनलोड्स येणार आहेत, पीडीएफ डाउनलोड्स ते इथे येणार आहेत. आणि कॉन्टॅक्ट अस, जर त्यांना कॉन्टॅक्ट करायचं असेल तर या ॲड्रेसवर कॉन्टॅक्ट करायचा. ठीक आहे, मी आता होमवर जातो. होमवर पहा, इथे लॉग इन लिंक्स आहेत. लॉग इन लिंक्स मी आत्ताच हा व्हिडिओ तयार करण्याच्या अगोदरच मी स्वतःचं रजिस्ट्रेशन केलेलं आहे तुम्हाला समजवण्यासाठी. तर ते रजिस्ट्रेशन पुन्हा कसं करायचं आहे ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. इथे R O institute or S C log in हे आपल्यासाठी नाही आहे, हे आपल्यासाठी आहे. पहा, new registration or already register, मग आपण याच्यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर जर आपण अगोदर रजिस्टर केलं असेल तर इथे रजिस्टर्ड ईमेल I D आणि पासवर्ड टाकायचा आहे. ओके, आता मला नवीन रजिस्ट्रेशन करायचं आहे, मी अगोदर रजिस्ट्रेशन केलेलं नाही. त्यानंतर मी इथे काय करणार, इथे क्लिक करणार. ओके, आता इथे पहा रजिस्टर इम्पॉर्टंट, लक्ष द्या सर्वांनी व्यवस्थित. रजिस्टर हे ॲस्ट्रिक साईन म्हणजे स्टारचं साईन आहे, म्हणजे required fields. First name and middle name as per S S C or H S C marksheet. तुमच्या एस एस सी किंवा एच एस सी मार्कशीटवर कोणतं नाव आहे, पहिलं नाव आणि वडिलांचं नाव किंवा म्हणजे middle name. Okay, first name and middle name as per S S C or H S C marksheet. ठीक आहे, ते इथे टाईप करायचं आहे. पुढे last name as per S S C or H S C marksheet.
मग इथे ते नाव टाकायचं आहे. आता मी मला तुम्हाला दाखवायचं असेल तर ओके, गॉट it. Me first name me first name टाकणार S H A N K A R. माझं नाव शंकर आहे, वडिलांचं नाव महादेव आहे, महादेव. ओके, टाकलं. माझं नाव झालं फर्स्ट नेम, वडिलांचं नाव झालं मिडल नेम आणि लास्ट नेम काय झालं? साळुंखे. ओके, ठीक आहे. पुढे आता इथे हे माझं मी ईमेल I D, password असं. In case of your full name only consist of one word without surname, please enter dot in this field. पहा, in case of your full name only consist of one word, full name तुमचं एकच वर्ड आहे, तर इथे काय रिप्रेझेंट करायचं आहे? प्लीज एंटर डॉट. हा डॉट टिंब, फक्त इथे सरनेम मध्ये टिंब. पुढे ईमेल टाकायचा आहे. इथे तुमचा ईमेल टाकायचा आहे, तुमचा ईमेल टाकायचा आहे आणि त्या ईमेलमध्ये at the rate X Y Z dot com, म्हणजे suppose at the rate Gmail dot com हे आलं पाहिजे. ईमेल I D टाकायचा आहे. पासवर्ड, हा जो पासवर्ड तुम्ही सेट करणार हा असा सेट केला पाहिजे की तुमच्या तो लक्षात राहील. आता मोस्ट ऑफ the वेळी काय होतं की पासवर्डच आपण विसरतो. मग असे दोन व्यक्ती, त्यांना तो पासवर्ड माहीत असला पाहिजे. एक तर तुम्हाला माहीत असला पाहिजे आणि तुमच्या पॅरेंटला माहीत असला पाहिजे, किंवा तुम्ही तो लिहून ठेवला पाहिजे कुठेतरी. पण पासवर्ड अशा ठिकाणी ठेवू नका की तो गहाळ होईल, तो हरवेल. ओके, लिहून ठेवलेला पासवर्ड कुठेतरी, म्हणजे हा जो पासवर्ड आहे हा तुम्हाला वेळोवेळी लॉग इन करताना लागणार आहे, म्हणून सांगतोय. Password must be at least eight characters long, eight characters असले पाहिजेत त्याच्यामध्ये. Okay, include at least one upper case letter, एक कॅपिटल लेटर पाहिजे, अप्पर केस म्हणजे capital letter. One lower case letter, कमीत कमी एक लोअर केस लेटर पाहिजे म्हणजे small letter. And one special character, one special character म्हणजे question mark, hash, at the rate, हे सर्व स्पेशल लेटर्स आहेत, स्पेशल कॅरेक्टर्स आहेत. The maximum password character length can not exceed sixteen character. सोळा कॅरेक्टरपेक्षा मोठा पासवर्ड ठेवू नका. कन्फर्म पासवर्ड, आता इथे जो पासवर्ड टाकलेला आहे तोच पासवर्ड इथे टाकायचा आणि ते दोन्ही मॅच झाले पाहिजेत. जर दोन्ही मॅच झाले नाही तर पुढे प्रोसीड होणार नाही. त्यानंतर इथे M M D D Y Y, M M D D Y Y, मग इथे जर मला माझी बर्थडे टाकायची असेल तर ती सिलेक्ट करावी लागेल.
माझा जन्म एकोणीसशे ऐंशीच आहे, नाईन्टीन एटी. मग मी नाईन्टीन एटीवर जाणार. ओके, नाईन्टीन एटीवर आलो. हे जस्ट मी एक्झाम्पल सांगतो की तुम्ही अशा प्रकारे ते रजिस्ट्रेशन म्हणजे ती डेट टाकू शकता. आता इथे मी हे बघा, इथे ही डेट्स घेऊ शकतो. आता टू थाउजंड ट्वेंटी फायला तुम्ही एक्झाम दिलेली आहे, राईट? म्हणजे तुमचा तुमचं एज आता किती, सेव्हन्टीन एटीन असावं, राईट? मग सेव्हन्टीन एटीन तुमची बर्थ डेट इथे यापैकी कोणती आहे, इयर, मंथ, डेट ते तुम्ही सिलेक्ट करून टाकू शकता. ओके, आता हे सर्व हे केलं तुम्ही ऍड केलं तर हे रजिस्टर वर क्लिक करायचं. आता इथे मी रजिस्टर वर क्लिक केलं तर पुढे जाऊ शकत नाही, कारण या नावाने मी अगोदरच रजिस्ट्रेशन केलेलं आहे. या नावाने मी अगोदरच रजिस्ट्रेशन केलेलं आहे. ठीक आहे, आता हे रजिस्ट्रेशन कुठे केलेलं आहे तर इथे पहा, इथे लक्ष द्या, मी रजिस्ट्रेशन ऑलरेडी केलेलं आहे. मग रजिस्ट्रेशन केल्यानंतर रजिस्ट्रेशन केल्यानंतर आपल्याला ते ईमेल पाठवतील. पहा इथे ईमेल व्हेरिफिकेशन. आता इथे मी रजिस्ट्रेशन केलेलं आहे, माझं नाव काय आहे, साळुंके सर, म्हणजे इथे ईमेल आलेला आहे. ईमेल आलेला आहे तर तो ईमेल तर तो ईमेल पहा इथे ईमेल व्हेरिफिकेशन. आता इथे तुमचं नाव येईल. आता इथे डिअर शंकर महादेव, म्हणजे मग त्यांनी माझं नाव आणि माझं मिडल नेम घेतलेलं आहे. Thank you for registering, please click the button below to verify your email address. मग मी इथे क्लिक केलं पाहिजे, आपला तो कन्फर्म ईमेल आहे की नाही हे ते चेक करतात. मग त्याच्यावर इथे आपण व्हेरीफाय ईमेल केलं तर पुढे काय येईल, confirm validity of email address Salunkhe sir chemistry at the rate Gmail dot com, confirm validity of email address Salunkhe sir chemistry at the rate Gmail dot com झालेला आहे. आता सर तुम्ही कसं रजिस्ट्रेशन केलं? बेटा मी पुढे प्रोसेस करणार नाही, कारण माझे डॉक्युमेंट्स नाईन्टीन नाईन्टी एटचे आहेत, कारण नाईन्टीन नाईन्टी एटमध्ये मी ट्वेल्थ दिलेली आहे. तुमचे आताचे डॉक्युमेंट्स आहेत, मग तुम्ही पुढे प्रोसीड करू शकता. आता क्लिक here to proceed, ते मला सांगताय क्लिक here to proceed. पहा, your email address has been back to application. हा ठीक आहे, बॅक टू ऍप्लिकेशन गेलो, पहा डायरेक्ट हे ओपन झालं, ऍप्लिकेशनला गेलं. मग आता हे मी पुढे फिलअप केलेलं नाही, आता ते तुम्हाला फिलअप करायचं आहे.
ओके, मी हे फिलअप करू शकत नाही. मी M H T C E T दोन हजार पंचवीस दिलेली नाही. तुम्हाला दाखवण्यासाठी फक्त मी माझा ईमेल I D दाखवून टाकून रजिस्ट्रेशन केलं. मी हे ऍप्लिकेशन कन्फर्म करणार नाहीये. ऍप्लिकेशन कन्फर्म झाल्यानंतर ते सीईटी सेलकडे जातं ना. ओके, तर इथे पहा काय आहे. सर्वात अगोदर मोबाईल नंबर, असा मोबाईल नंबर ठेवायचा की जो नंबर सतत चालू असतो. कधीतरी एक महिना चालू आहे, दोन महिने बंद आहे, असा मोबाईल नंबर देऊ नका. सतत चालू असणारा मोबाईल नंबर द्या. कोणता मोबाईल नंबर तुम्हाला दिला पाहिजे? तुमचा पर्सनल मोबाईल नंबर असेल, जर आई वडिलांनी दिला असेल तर तो ठेवा, किंवा घरच्यांचा म्हणजे मोस्टली वडिलांचा मोबाईल जर तुम्ही दिला तर तो सतत चालू असतो, तर तोही चालेल, तो नंबरही चालेल. तुमचा पर्सनल असेल तोही चालेल, आईचा असेल आईचा नंबर चालेल. मोबाईल नंबर, आणि हा मोबाईल नंबर, या मोबाईल नंबरवर इंटरनेट हवं, कारण ईमेल वगैरे येणार. ठीक आहे, आपल्याला तो ऍक्टिव्ह असला पाहिजे नंबर, कारण आता कंपन्या काय करू लागलेल्या आहेत, दोन तीन दिवसातच कॉल वगैरे येणे बंद होतं. ठीक आहे, मोबाईल नंबर. त्यानंतर काय आहे, father's name, father's name first name only. इथे सांगितलेलं आहे व्यवस्थित. पहिलं नाव, वडिलांचं नाव, माझ्या वडिलांचं नाव काय आहे, महादेव, मी तेवढंच टाकणार. मग तुम्ही तुमच्या वडिलांचं नाव तेवढंच टाकायचं. पहा इथे आईचं नाव, mother's name, first name only. मग माझ्या आईचं नाव काय आहे? माझ्या आईचं नाव मी संपूर्ण टाकणार नाही. माझ्या आईचं नाव आहे अनुसया, मी फक्त इथे अनुसया टाकणार. ओके, पुढे जेंडर. आता कोणाचा जेंडर? माझा. मग मी इथे काय सिलेक्ट करणार? मेल. ओके, पुढे रिलीजन. पहा इथे रिलीजन. आता मी कोणत्या धर्माचा आहे? हिंदू. मग इथे रिलीजन काय येणार? हिंदू. इथे अदर रिलीजन पण आहेत, मुस्लिम आहे, ख्रिश्चन आहे, शीख आहे. पहा इथे Muslim, Christian, Sikh, Buddhist, Jain, Parsi, indigenous faith and Jews असं दिलेलं आहे ते. ओके, मग माझा धर्म काय आहे तो मी सिलेक्ट करणार. त्यानंतर इथे रिजन, एक एक रिजन कोणता, अर्बन आणि रुरल. अर्बन म्हणजे शहरी आणि रुरल म्हणजे ग्रामीण. मग कोणत्या भागामध्ये मी राहतोय ते मी सिलेक्ट करणार. त्यानंतर mother tongue, select mother tongue. मग मदर टंग काय आहे?
आसामी आहे, बेंगाली आहे, डोगरी आहे, इंग्लिश आहे, गुजर आहे, गुजराती आहे, ओके, हिंदी आहे, कन्नडा, काश्मीरी, खासी, कोकणी, मल्याळम, मणिपुरी, मराठी, मिझो, ओरिया, पंजाबी, संस्कृत, सिंधी. आता माझी मदर टंग आहे मराठी, तर मराठी सिलेक्ट करणार. तुमची जी मदर टंग असेल ती तुम्ही सिलेक्ट करायची. काहींची गुजराती असेल, हिंदी असेल, असं. पुढे नॅशनॅलिटी, नॅशनॅलिटी आपण इंडियन आहोत, डन. ठीक आहे. हा, आता इथे पहा, हे एवढं का दिलं दुसऱ्या, मग हे जे ते एन आर आय कोटा आहे ना त्यांच्यासाठी. आपण काय करायचं, आपण इंडियन आहोत, नो प्रॉब्लेम. त्यानंतर ॲन्युअल फॅमिली इन्कम, महत्वाची गोष्ट. आपलं फॅमिली इन्कम वार्षिक किती आहे ते इथे दिलेलं आहे. तर काहीही चुकीचं भरू नका. रेशन कार्ड काढता वेळी आपण ते ऍडजस्ट करतो की कमीत कमी, आठवतंय तुम्हाला? तर इथे शून्य ते पंधरा हजार, पंधरा हजार ते पन्नास हजार, पन्नास हजार ते एक लाख, एक लाख ते दीड लाख, हे खूप महत्वाचं आहे ई डब्ल्यू एस साठी. ओके, टी एफ डब्ल्यू एस साठी. मग तुमच्याकडे जे काही इन्कम सर्टिफिकेट आहे, सपोज तुम्ही ई डब्ल्यू एस मधून जाणार आहात, टी एफ डब्ल्यू एस मधून जाणार आहात, तर त्याच्यासाठी इन्कम सर्टिफिकेट लागतं ना, तर ते इथे ते या ठिकाणी भरायचं आहे. ओके, हे पहा, आठ लाख हा आकडा महत्वाचा आहे. आठ लाखापेक्षा कमी E W S, T F W S मिळतं, हे लक्षात ठेवा. आणि इथे आहे शेवटी पंधरा लाखापेक्षा जास्त किंवा पंधरा लाखाच्या आसपास. ओके, ते झालं, इन्कम सिलेक्ट झालं. मॅरिटल स्टेटस, आता बाळांनो तुमचं वय काय, पण काही जण एज्युकेशन झाल्यानंतर, लग्न झाल्यानंतर पुन्हा M H T C E टीची परीक्षा देतात, त्यांच्यासाठी आहे मॅरिड. तुम्ही काय लिहाल इथे, काय क्लिक कराल, अनमॅरिड. अनमॅरिड आहात तुम्ही, सतरा अठरा वर्षाचे आहात. Okay, unmarried. जे मॅरिड आहेत म्हणजे ज्यांनी शिक्षण अगोदर बारावी पूर्ण केलेलं आहे, दोन तीन वर्ष गॅप घेतलेला आहे, त्यांचं लग्न झालेलं आहे. ओके, आणि त्याच्यानंतर मुलींमध्ये, त्यानंतर मुलांमध्ये, म्हणजे त्यांना आता सी ई टी त्यांनी दिलेली आहे त्यांच्यासाठी. ओके, मॅरिटल स्टेटस म्हणजे married, unmarried. Next, permanent address. आता परमनंट ॲड्रेस म्हणजे तुमचा कोणता ॲड्रेस, जिथे तुमचं गाव आहे, हा परमनंट ॲड्रेस असतो. हा परमनंट ॲड्रेस मग इथे दिलेला आहे permanent address, address line one, two, three. मग तिथे तुम्ही ॲड्रेस टाकू शकता.
Address, address line one, address line two, address line three. तुमचा किती मोठा ॲड्रेस असेल तरी इथे तो मावेल. ओके, पण वन नंतर टू कडे जा आणि टू नंतर थ्री कडे जा. त्यानंतर स्टेट, ते जे महाराष्ट्र टाईप वन चे कॅन्डिडेट आहेत, डॉमिसिल्ड इन महाराष्ट्र, त्यांना इथे काय येईल? मग इथे महाराष्ट्र, महाराष्ट्र. ओके, ठीक आहे. पुढे डिस्ट्रिक्ट, मग डिस्ट्रिक्ट, हा आता डिस्ट्रिक्ट काय असेल? आता माझा डिस्ट्रिक्ट, माझं गाव आहे, मी आहे मुंबईचा पण मी गावी आहे. ठीक आहे, तर इथे कुठे गेला? हा, सातारा, सातारा ऍड करायचं. तालुका, मी आहे पाटणचा, पाटण. ओके, त्यानंतर सिलेक्ट विलेज, मग इथे विलेज येतं, इथे विलेज येतं. वेट, सातर, पहा इथे विलेज, अरे कुठे गेलं? म्हणजे ते विलेज सिलेक्ट करायचं. ओके, झालं. त्यानंतर पिनकोड, मग पिनकोड काय आहे तो टाईप करायचा, four one five one one two, हा गावचा परमनंट ॲड्रेस. त्यानंतर पुढे एस टी डी कोड, त्या तुमच्या गावचा, मला आता तो कोड माहीत नाही आहे, तुमचा जो कोड असेल तो तुम्ही हे करू शकता. Phone number और mobile number, phone number और मोबाईल नंबर टाक, इथे कंपल्सरी आहे. त्यानंतर ॲड्रेस फॉर करस्पॉन्डन्स, आता तुम्ही जिथे राहत आहात तिथे तो ॲड्रेस टाकायचा आहे. ओके, मग पुन्हा address line one, address line two, address line three, त्यानंतर सिलेक्ट स्टेट. मग इथे मी ॲड्रेस टाकला, आता मला माझा करस्पॉन्डन्सचा ॲड्रेस द्यायचा आहे. ठीक आहे, महाराष्ट्र डिस्ट्रिक्ट, मग डिस्ट्रिक्टमध्ये काय येणार? मुंबई, मुंबई सिटी आणि मुंबई सबर्बन. म्हणजे मुंबई सिटीमध्ये राहताय की मुंबई उपनगरात राहताय? मग मी मुंबई सबर्बन किंवा wait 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 one one इथे पुढे दुसरं आहे का मुंबई सबर्बन असं, मग मुंबई सबर्बन. त्यानंतर तालुका, मग इथेही तालुका आहे. मग त्या तालुक्यामध्ये पहा अंधेरी, बोरिवली, कुर्ला, मुंबई सबर्बन वगैरे आहे. ठीक आहे, मग मी टाकणार बोरिवली. त्यानंतर विलेज, मग त्या विलेजमध्ये पण पहा काय येतंय, बोरिवली, म्हणजे असं ते येत जाणार पुढे, राईट. मग शेवटी इथे विलेज सिलेक्ट करायचं आहे, तिथला पिनकोड नंबर सिलेक्ट करायचा आहे four zero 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 six seven, म्हणजे असा तो पिनकोड टाकायचा आहे. पुढे other details, are you domiciled in state of Maharashtra? तुम्ही महाराष्ट्रामध्ये स्थायिक आहात का गेल्या पंधरा वर्षापासून? हो, ठीक आहे, हो. त्यानंतर मायनॉरिटी स्टेटस, म्हणजे मायनॉरिटीमध्ये येता का, येत असाल, मायनॉरिटी म्हणजे मुस्लिम, बौद्ध, ख्रिश्चन, शीख हे मायनॉरिटीमध्ये येतात, किंवा लिंग्विस्टिक असेल तर गुजराती कम्युनिटी किंवा सिंधी कम्युनिटी हे मायनॉरिटी. लिंग्विस्टिक आणि रिलिजियस अशा दोन मायनॉरिटीज आहेत. तर मी मी मायनॉरिटीमध्ये येत नाही, मी नो करणार. तुम्ही जर येत असाल तर तुम्ही एस केलं पाहिजे. Next, person with disability, P W D, person with disability म्हणजे ज्या जे ज्यांना डिसेबिलिटी आहे, जे अधू आहेत, अपंग आहेत, त्यांच्यासाठी फोर्टी पर्सेंट डिसेबिलिटीचं सर्टिफिकेट महत्वाचं आहे. मी आहे का? नाही, नो. तुम्ही असाल म्हणजे एखादा कॅन्डिडेट असेल तर तिथे आलं पाहिजे ते. Select S S C or equivalent passing year, मग कोणत्या वर्षी तुम्ही एस एस सी पास झालेला आहात, तर पहा इथे कोणत्या वर्षी, मग मी पण अप्लाय करू शकतो. जर मला आता इंजिनिअरिंग करायचं असेल फ्युचरमध्ये तर मी सुद्धा अप्लाय करू शकतो. तुम्ही कधी पास झालेला आहात S S C, S S C passing, S S सीचं पासिंग इयर तुमचं काय आहे? Two thousand twenty three. ज्यांनी या वर्षी बारावी आणि M H T C E T दिलेली आहे गॅप न घेता. ओके, ठीक आहे. पुढे S S C or equivalent total percentage, तुम्हाला इथे पर्सेंटेज टाकायचे आहेत. टोटल पर्सेंटेज तुमच्या एस एस सीच्या रिझल्टवर आहे हे सर्व. त्यानंतर S S C equivalent board, मग तुमचा बोर्ड सिलेक्ट करायचा आहे. मग इथे बोर्ड जे टाईप वन कॅन्डिडेट आहेत त्यांच्यासाठी महाराष्ट्र स्टेट बोर्ड येणार, कारण त्यांनी महाराष्ट्र स्टेट बोर्डची एक्झाम दिलेली आहे. ओके, पुढे नेक्स्ट, हां, इथे अजून काही हे दिलं, टू डेसिमल प्लेसेस, दोन दशांश स्थळापर्यंत, पॉईंट नंतर दोन कॅरेक्टर असले पाहिजेत numerical. S S C, select S S C school state. मग तुमची एस एस सीची स्कूल स्टेट काय आहे? मग मी महाराष्ट्रातल्या शाळेतून शिकलेलो. वेट, हां, तर महाराष्ट्र सिलेक्ट करणार, महाराष्ट्र. ओके. त्यानंतर are you appearing or reappeared for twelfth H S C or diploma exam in two thousand twenty five? ज्यांनी गॅप घेतलेला असतो त्यांच्यासाठी. ॲपिअरिंग ऑर ॲपिअर्ड फॉर म्हणजे जे विद्यार्थी, मॅक्झिमम विद्यार्थी काय झालेले आहेत, त्यांनी पहिल्यांदाच ट्वेल्थ दिलेली आणि M H T C E T दिलेली आहे, मग त्यांच्यासाठी नो येणार. Okay, appearing or appeared for twelfth H S C or diploma exam in two thousand twenty five. Wait wait, थांबा. Are you appearing or appeared for twelfth H S C or diploma exam in two, okay, two thousand twenty five मध्येच आपण एच एस सी झालेलो आहे. येस. आणि त्यानंतर येणार इथे सेव्ह चेंजेस. हे पण इथे येणार सेव्ह चेंजेस. आता मी हे करणार नाही, हे माझं, मी इथे मध्ये मध्ये माझे डिटेल्स ऍड केलेले ना. मग तुम्हाला हे काय केलं काय केलं पाहिजे? Save changes. Okay, पुन्हा एकदा जरा पहा व्यवस्थित. Mobile number, father's name, first name only, mother's name, first name only, gender, religion, region, mother tongue, त्यानंतर इथे नॅशनॅलिटी, त्यानंतर इथे ॲन्युअल इन्कम, मॅरिटल स्टेटस आहे, permanent address, line one, line two, line three, line four, त्यानंतर डिस्ट्रिक्ट, तालुका, विलेज, पिनकोड, त्यानंतर एस टी डी कोड इथे आहे, त्यानंतर phone number, mobile number, address for correspondence. अगोदरचा ॲड्रेस जो दिला तो आपल्या गावचा दिला. हा जो ॲड्रेस आहे तो करस्पॉन्डन्सचा ॲड्रेस आहे. करस्पॉन्डन्स म्हणजे लेटर वगैरे त्या ॲड्रेसवर, ज्या ॲड्रेसवर लेटर येतात त्या तो address. Line one, line two, line three address line, state आहे, डिस्ट्रिक्ट, तालुका, त्यानंतर village, pin code, other details. मग हे अदर डिटेल्स ॲड करायचे आणि त्यानंतर सेव्ह चेंजेस करायचे. Okay, save changes. आता तो फॉर्म घेत नाही आहे माझा, कारण मी इनकम्प्लीट ठेवलेला आहे. ओके, तुमचा फॉर्म तो ॲक्सेप्ट करणार.
हा फॉर्म जो आहे तो तुमचा ॲक्सेप्ट होणार आहे, टेन्शन घेऊ नका. ओके, मग आता ह्या फॉर्मच्या पुढे मी जाऊ शकत नाही, तुम्ही जाऊ शकता. ठीक आहे, हा व्हिडिओ मी यासाठी बनवलेला की तुम्हाला फॉर्म फिलिंग, Registration फॉर्म कशा रीतीने फिलअप करायचा आहे त्याची माहिती व्हावी म्हणून. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. तुमचे काही डाऊट्स असतील तर ते डाऊट्स तुम्ही कमेंट्सच्या माध्यमातून मला विचारू शकता किंवा तुम्हाला व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, व्हॉट्सअप ग्रुप आहे आपला, व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा. आणि तुम्हाला कोणाला पर्सनल काउन्सिलिंग हवी असेल तर त्या व्हॉट्सअप नंबरवरच मेसेज करा हाय म्हणून आणि नाव पाठवा तुमचं. आम्ही इथून त्या व्हॉट्सअप मेसेज थ्रूच डिटेल्स पाठवू तुम्हाला. ओके, पर्सनल काउन्सिलिंगमध्ये काय होतं की कॉलेजेसवर डिस्कशन होतं, पर्सेंटाईलवर डिस्कशन होतं. पर्सनली मी स्वतः, माझ्याकडे टीम नाही आहे, मी माझ्या अनेक वर्षाचा अनुभवाचा वापर करून प्रत्येक विद्यार्थ्याची पर्सनलाइज्ड लिस्ट काढतो कॉलेजची. दोन कोणत्याही दोन विद्यार्थ्यांची कॉलेज लिस्ट मी सेम काढत नाही, प्रत्येकासाठी वेगवेगळी कॉलेज लि-, कॉलेज लिस्ट असते, कारण कोणत्याही दोन विद्यार्थ्यांचा रँक सेम नसतो. ओके, मी इथे थांबतोय. या हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, bell icon bell notification press करा, सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन प्रेस करा. व्हिडिओज व्ह्युअर्स भरपूर आहेत, सबस्क्रायबर्स तुम्ही सबस्क्राईब केले तर पुढे येणारे अनेक व्हिडिओज जे आहेत त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. धन्यवाद.